ओ वहिनी, काय झालं राव, लई टेन्शन मध्ये?
काय नाही हो श्यामदाजी, सकाळीच गाय कोब्यावरून घसरली आणि मणका मोडलाय आणि आधीच मस्टडी झालता, दहा पंधरा हजार रुपये खर्च केलाय आणि अजून किती खर्च येईल काय माहीत.
हा बर. हा हा. अहो वहिनी, एवढं कशाला टेन्शन घेताय? अहो आपलं राधा ॲग्रो नाही वय श्रीगोंद्याला, तिथं जाऊया ना. हमदादाला सांगा राव, तिथं लय भारी रबरी मॅट भेटतात बरं का. अहो वहिनी, ही रबरी मॅट घेतल्यामुळं जनावरांची चिडचिड कमी होते, स्वच्छता राहते आणि सगळ्यात महत्वाचं काय, अहो उत्पन्नात वाढ होती ना राव, नो टेन्शन.
आणि सगळ्यात खरं आहे श्यामदाजी तुमचं, मी त्यांना आत्ताच जाऊन सांगते आणि उद्या तुम्ही दोघं जाऊन घेऊन या.
वहिनी, अजून एक खास गोष्ट सांगू का? आपण जर चार पाच जणांच्यात घेतलं ना, रेट सुद्धा लय कमी आहे. चार पाच जणांच्यात घ्या, तुम्ही सांगा दादाला दोन चार जणांना तयार कर म्हणून, मी जाणार आहे उद्या स्वतः. आणि एवढं काय हो वहिनी, अहो खाली नंबर दिलाय ना व्हिडिओच्या, त्यांना डायरेक्ट म्हणा कॉल करा राधा ॲग्रो मध्ये, ते डायरेक्ट पोहोच करतायत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राधाई ॲग्रो मधील रबर गादी वापरा आणि दूध उत्पादनाला प्रोत्साहन द्या.
नमस्कार तरी मित्रांनो.